MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
साधारणतः आपली तुळजापूर तालुक्यातील दहिवडी या गावी आमची मनीषा बालशंकर ही बन भगिनी आहे. तिच्या शेतामध्ये साधारणतः आज गेल्या दिवसा काही दिवसापासून जी इंड्रेज नावाची कंपनी आहे पवनचक्कीची, सौर ऊर्जा कंपनीची, त्या सौर ऊर्जा कंपनीच्या मालकाने साधारणतः अतिक्रमण केलेलं आहे. त्या भगिनीने वेळोवेळी पोलीस स्टेशनला देखील कळवलंय, परंतु या देशामध्ये पोलीस प्रशासन आणि साधारणतः आपण बघितलं इंड्रेजी कंपनी आहे सौर ऊर्जाची, ती बी कुठंतरी हिटलरशाहीच्या मार्गाने चालली आहे आणि आमच्या गोरगरीब जनतेला दाबण्याचं काम करते. त्यानंतर रायला बागीतला मयूर काकडेचा याच्यावरती देखील आम्ही अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करून पोलीस प्रशासन अद्याप अटक करत नाही. तर या पोलीस प्रशासनाला, महसूल प्रशासनाला आम्ही या ठिकाणी आव्हान वजा इशारा देतो, जर तात्काळ असे विषय निकाली नाही निघाले तर येत्या काही दिवसामध्ये पोलीस स्टेशनला पोलीस स्टेशनचा पी आय असेल किंवा इंड्रीज कंपनी असेल ती डायरेक्ट फोडल्याशिवाय राहणार नाही. या प्रसंगी मी एवढं सांगतो.
तुळजापूर शहरामध्ये भीम अण्णा सामाजिक संघटनेच्या वतीनं आमचे नेते सुरेश अप्पा भिसे यांच्या मार्गदर्शनाखाली मातंग समाजातील सर्व संघटनेच्या पदाधिकाऱ्याच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या वतीनं भव्य असा रास्ता रोको या ठिकाणी करण्यात आलेला आहे. या रास्ता रोकोमध्ये विविध प्रश्न या प्रशासन शासन प्रशासनाला आम्ही या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने मयूर साळुंकी म्हणून आमचा मातंग समाजाचा कार्यकर्ता याच्यावरती जो झालेला भ्याड हल्ला आहे, या हल्ल्याच्या संदर्भात तुळजापूर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झालेला असूनही अद्यापर्यंत एकही आरोपी या प्रशासनानं अटक केलेली नाही. दुसरा विषय म्हणजे दहिवाडीमधील आमची माता भगिनी तिच्या शेतावरती जबरदस्तीने एका कंपनीनं अतिक्रमण करून त्या ठिकाणी क्लस्टर उभा करण्याचं काम केलेलं आहे. या दोन्ही संदर्भात व इतर मातंग समाजाच्या मागण्यासाठी भव्य असा या ठिकाणी रास्ता रोको झालेला आहे. शासन प्रशासनाला आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून एवढंच कळकळीची विनंती करतो की लवकरात लवकर मयूर साळुंकीवरती झालेल्या भ्याड हल्ल्याला हल्ल्यातील सर्व आरोपींना तात्काळ अटक करण्यात यावी. जर अटक नाही झाली तर आम्ही आमच्या पद्धतीने मातंग समाजाचे तरुण कार्यकर्ते पदाधिकारी मिळेल त्या ठिकाणी त्याला अटक करून त्याला झालेल्या अन्यायाचा जाब विचारल्याशिवाय आम्ही राहणार नाही, जसं तसे उत्तर दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही. राहिला विषय दुसरा, दहिवाडीमधील शेतामध्ये केलेलं अतिक्रमण तात्काळ काढून घ्यावं, अन्यथा ती जमीन आमची आहे, त्या त्या जमिनीचा ज्या पद्धतीने विल्हेवाट लावायचा तो आम्ही लावू आणि याची सर्वस्वी जबाबदारी ही शासन प्रशासनावरती असणार आहे. म्हणून आपल्या चॅनलच्या माध्यमातून शासन आणि प्रशासनाला विनंती आहे, या दोन्ही प्रश्नाकडे तात्काळ आपण लक्ष घालून तात्काळ मातंग समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न करावा, एवढाच आपल्याला या ठिकाणी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वारंवार मातंग दलित समाजावर अन्याय अत्याचार वाढायला लागले, तरी मी एकच प्रशासनाला विनंती करतो, तुम्ही तर व्यवस्थित न्याय नाही दिला तर उद्याच्याला आम्हाला म्हणू नका की बाबा आणि तुम्ही गुन्हेगारी वर वर्तणुकीकडं समाजाला आमच्या वळवू नका. उद्याच्याला कुठं तर आता कुठं तर आम्ही पहिले विसरून कुठं तर आज चांगलं काय जर का विचार घ्यायला लागलो, अजून तुम्ही तरी आणि परत आम्हाला आम्ही पहिले विसरून चाललोय, तुम्हीच आम्हाला आणि पहिले तर रस्त्यावर तुम्ही आम्हाला जर आणत असाल तर हे तुम्हाला लय लय मागत पडणार आहे. एवढंच प्रशासनाला मी सांगतो की वेळेच्या वेळेला तर तुम्ही ऍक्शन घेतली हा तरीही होणार नाही.
बालशंकर या सौर ऊर्जा कंपनीने आमच्यावर अशी वेळ आणली की आम्ही जगावं की मरावं अशी वेळ आणून दिली आम्हाला. आम्ही आता माझे पाच गुंठा जमीन आहे, पाच पाच गुंठा पस्तीस पस्तीस गुंठा जमीन आहे, त्याच्यावर त्यांनी बेकायदेशीर का बांधकाम सुरू केलेलं आहे. मला न विचारता, आम्हाला काही न सांगता विचार काम केले आणि मी त्यांना महिना झाला मी फेऱ्या घालते तिथं, तरी पण त्यांनी काय त्याच्यावरती दाद घेतलेली नाही आहे. आणि तरी मी आम्हाला शिवीगाळ केली, धमकी दिली, माझ्या मुलाला जीव मारण्याची धमकी दिली, अपशब्द वापरले त्यांनी. त्याच्या त्याच्यावरती आम्ही हे संघटनेशी आम्ही मदत मागाय मागितली तेव्हा हे आमच्या भाऊ म्हणून आमच्या पाठीशिवाय उभे राहिलेत. हे मला मला न्याय मिळवून द्यावा ही माझी विनम्र विनंती आहे.
आरोपी अजून अटक नाही ते.
ते आपल्या निवेदनाच्या अनुषंगाने माननीय जिल्हाधिकारी यांना कळवून पुढील कारवाई करण्याचे आदेश.
हां. किती दिवसांना कारवाई? आता महिना तर दोन महिने झाला, अजून कारवाई नाही.
आतापर्यंत का झालं याच्याविषयी काही मला हे नाही, परंतु आज जे आलेलं आहे या निवेदनाच्या अनुषंगाने कारवाईसाठी प्रस्तावित.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.